भडगाव तालुक्यातील एका भागातील बावीस वर्षीय विवाहिता ही तिच्या राहत्या घरात रात्री झोपलेली असताना गणेश नामक तरुणाने तिच्या घरात अनधिकृतपणे प्रवेश करत विवाहितेचे तोंड दाबून नको तसे कृत्य करत जबरी संभोग केला म्हणून भडगाव पोलिसात आज दिनांक चौदा सप्टेंबर शनिवार रोजी पीडित विवाहितेच्या फिर्यादीवरून संशयित दोन आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती आज दिनांक अकरा वाजता हाती आली आहे. भडगाव तालुक्यातील एका भागात बावीस वर्षीय विवाहिता ही तिच्या घरी झोपलेली होती. दिनांक तेरा सप्टेंबर रोजी रात्री दहा वाजताच्या सुमारास एक तरुण गणेश नामक विवाहितेच्या घराचा दरवाजा लोटून अनधिकृतपणे घरात प्रवेश करत एका हाताने विवाहितेचे तोंड दाबून दुसऱ्या हाताने नको तसे कृत्य करत विवाहितेसोबत जबरी संभोग केला. तर सदर बाब ही आरोपीच्या वडिलास पीडित विवाहितेचा जेठ सांगत असताना संशयित आरोपीच्या वडिलांनी जेठ व जेठानी अशा दोघांना चापटाबुक्क्यांनी मारहाण केली म्हणून भडगाव पोलीस स्टेशन येथे संशयित बाप बेटे अशा दोघी आरोपींविरोधात बी एन एस कायद्याच्या विविध कलमा अंतर्गत आज दिनांक चौदा सप्टेंबर शनिवार रोजी गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास भडगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांचे आदेशान्वये पोलीस उपनिरीक्षक शेखर डोमाडे हे करीत आहेत. या घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.